तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकता तुम्ही आता हे हसायला लागलेत, कारण ह्यांचं broadcast करायचं ह्यांचं, कारण इंटरव्ह्यू घ्यायचा ना आज अंश चांदणेचा.
हम्म.
जरा बॅकग्राऊंड वगैरे चेंज केलं, त्याच्यामुळे जरा प्रोफेशनल जरा बघू आपण काय होतंय ते. तर पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही कितीला आहे?
हा, काय? चौथीला.
चौथीला आहे का?
हा.
कुठल्या क्लासमध्ये?
चौथी.
चौथीला. शाळेचं नाव काय तुमच्या?
Sunrise Global School, English medium school.
अच्छा, इंग्लिश मीडियम स्कूलला आहे तुम्ही. तर तुमचा फेवरेट क्लासमध्ये तुमचा फेवरेट क्लासमध्ये सॉरी तुमचा क्लासमध्ये तुमचा मित्र कोण आहे फेवरेट?
आर्यन.
अच्छा, आर्यन.
हा.
आर्यन सोडता
आर्यन सरचा पार्थ.
पार्थ. पार्थ कोण?
गोरा गोरा.
तुझं आडनाव असेल ना बाळा?
संभाजी गवळी.
पार्थ संभाजी गवळे.
हम्म.
अच्छा, आणि तुम्ही लास्ट टाइम मंथ ऑफ काय म्हटलं तुम्हाला ते?
Star of the month.
Star of the month अजून पण आहे?
अजून पण आहे. नाही नाही नाही, अजून नाही.
अजून आहे ना? तर तुमचे तर तुमच्या क्लासमध्ये तुमच्या टीचर, तुमचे फेवरेट टीचर कोणते आहेत?
हम्म.
म्हणजे हां, म्हणजे चांगले शिकवतात का ते?
शालिनी मॅम, निशा मॅम. हम्म.
चांगले शिकवतात?
हा.
नीट बसा, तसं असं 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 नका करू. हां,
असताना सांगा, शेंबूड येतं हो. हम्म.
शिमोड येतो का?
हा हा.
बर.
हम्म.
आणि तुमचे पी टी ए सरचं नाव काय?
रोहित सर.
रोहित सर. आणि डान्स क्लास
दुसऱ्या दुसरे दुसरं आहे पण नाव नाही माहित.
नाव?
डान्सर
आणि पी टी ए सरचं?
Rohit sir.
Rohit sir. आणि डान्सरचं?
हा, नाही माहित.
डान्सर कोण आहे?
कराटे सरचं सोनू सर आहे.
सोनू सर.
हा, कराटे सरचं.
अच्छा, तुमची सकाळी क्लास सॉरी सकाळी शाळा किती वाजता असते?
आठ.
आठ. मग तुम्ही उठता किती वाजता?
साडेसात.
साडेसात. साडेसातला उठता तुम्ही.
हा,
आंघोळ किती वाजता करता?
डायरेक्ट.
डायरेक्ट उठलं की आंघोळीला?
हा.
हो, अरे वा, मस्तच आहे तुमचं. मग तुम्हाला मम्मी किती वाजता डबा करून देते?
आठ.
आठ.
हा.
मग तुम्ही आठला इथनं निघता का घरनं स्कूलमध्ये?
नाही नाही, आठ पाच.
मग आठ पाचला.
हा.
तुझ्या सोसायटीमधून किती मुलं जातात त्या शाळेत?
हम्म. जय, आलोक, आदित्य, परी, आराध्य.
हम्म. हां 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 हां
जय म्हटलं ना मी?
हां म्हटलं ना.
झालं.
जातात का?
हम्म.
हा, मला
आता मनस्वी आता आली ना?
हा.
ठीक. आणि तुमचा पी टी कुठल्या कुठल्या दिवशी असतो?
वेनसडे.
वेनसडेला असतो.
हा.
पी टीमध्ये काय काय शिकवतात तुम्हाला?
असं असं नुसता आणि डान्स.
डान्स शिकवतात का?
हा.
तुला डान्स कुठला आवडतो?
नाही आवडत.
नाही आवडत?
नाही.
मग तुला शाळेमध्ये कशाची आवड आहे?
लिहायची.
लिहायची. म्हणजे तो सब्जेक्ट फेवरेट कुठला आहे?
एस एस टी आणि कम्प्युटर. एस एस टी आणि कम्प्युटर.
आणि मॅथ?
हा, मॅथ मॅथ.
मॅथ. आणि दुसरा काय विचारायचं तुम्हाला? पी टी, तुम्ही ज्यावेळेस पी टी असतो तुमचा शूजचा कलर कुठला असतो रे?
व्हाईट.
व्हाईट.
हम्म.
आणि रेग्युलर?
White, black.
Black का? ज्यावेळेस तुम्ही सकाळी किती वाजता जातो? सव्वा आठला.
आठ, हा, आठ.
बरोबर का? म्हणजे आठ पाचला, म्हणजे सव्वा आठला शाळा असेल तुमची. आठ पाचला जातात म्हणजे सव्वा आठला तुमचे काय असते ते तुमच्या शाळेमध्ये?
हा. असेंब्ली.
हां, असेंब्ली.
हा हा.
असेंब्लीचा तू होता ना मॉनिटर?
नाही.
मग कोण होतं?
दुसरं कोण असेल.
दुसरं कोण होतं का? मला वाटलं तूच आहे का की.
हम्म.
तुला क्रिकेट खूप आवडतं असं मला समजलं. हम्म?
हम्म.
तुला कोण आवडतं क्रिकेटमध्ये?
धोनी धोनी, ऋतुराज गायकवाड, जडेजा, <clears throat> Bhubaneswar Kumar.
हां. हो नो. हां, अजून?
अजून जडेजा आणि शिव शिव बॉलिंग खलील अहमद.
बॉलिंग कोणाची आवडते जास्त? खलील अहमद.
हम्म. नाही नाही, भुवनेश्वर कुमार. आता भुवनेश्वर कुमार झाला.
आता भुवनेश्वर कुमार झाला का? बरं ठीक आहे. भुवनेश्वर कुमार आता इंटरनॅशनलमध्ये कदाचित तो इंटरनॅशनलमधून आता तो रिटायरमेंट घेईल तरी ठीक आहे.
हा.
भुवनेश्वर खूप चांगले बॉलिंग टाकत होता. आणि बॅटिंगमध्ये कोणाची आवडते बॅटिंग?
बॅटिंग धोनी धोनी ऋतुराज गायकवाड झालं.
वा वा वा, मस्त मस्त.
हम्म.
मला तुम्ही सांगा आता, तुम्हाला शाळा शिकून तुम्हाला काय व्हायचे?
हा. क्रिकेटर.
हम्म?
क्रिकेटर.
अच्छा, क्रिकेटर व्हायचे.
हा.
वा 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 वा, म्हणजे क्रिकेटर झालात तुम्ही.
हा.
तुला बॅटे बॅटर व्हायचे का बॉलर व्हायचे का ऑलराऊंडर व्हायचे?
ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर. मस्त मस्त, वा वा वा.
हम्म.
आणि तुम्हाला जेवणामध्ये काय आवडतं टिफिनला मम्मी देत?
डोसा.
अजून?
पनीर.
अजून?
बस.
एवढं आवड बघा, एवढं खूप आवडतं ह्यांना.
बटाट्याची भाजी. हा.
तर अजून एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो.
हा.
ज्यावेळेस तुम्ही स्कूल तुमची सुटते, कितीला सुटते?
अं, अडीच.
तू ठर तू ठरल तिला, बरोबर?
हा.
तुम्हाला घ्यायला कोण येतं?
मम्मी.
मम्मी येते. किती वाजता येते मम्मी?
अडीच.
अडीचला येते.
हम्म.
अच्छा, आणि एक्झॅक्ट अडीचला आले तुम्ही, एक्झॅक्ट अडीचला निघता का तिथनं, का थोडं लेट होतं?
थोडं चालेल.
थोडंसं लेट होतो.
हम्म.
ओके, तर चला मंडळी, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.